सांगाल का?
बघा, माझे अशील जे आहेत स्वाती सूर्यकांत मोरे आणि सूर्यकांत मोरे ह्यांच्यावरती अन्याय झालेला आहे. यांचा एक दुकानाचा गाळा या आपण जिथे आता उभे आहोत त्या बिल्डिंगमध्ये त्यांचा गाळा आहे आणि ह्याचा जेव्हा पुनर्विकास, स्वयंपुनर्विकास जेव्हा झाला तेव्हा ह्यांना सोसायटीने ह्यांना ॲडिशनल एरिया देण्याचं कबूल केलं होतं. अतिरिक्त क्षेत्रफळ देण्याचं जे कबूल केलं त्याच्यामध्ये त्यांना ते अतिरिक्त क्षेत्रफळ दिलेलं नाही, त्याचे पैसे दिले नाहीत किंवा त्यांना जो त्याच्यावरती जो गाळा बांधला गेला तर तो खरेदी करण्यासाठी संधी न देता आणखी एका पार्टीला हा आमच्या संमतीशिवाय हा गाळा विकलेला आहे आणि त्याच्यामुळे आमचा फसवणूक झालेली आहे, आमचा विश्वासघात झालेला आहे. आणि ह्याच्यासाठी आमचं असं म्हणणं आहे की काही खोटी आणि बनावट कागदपत्रं तयार झालेली आहेत. त्यामुळे सोसायटीचे जे 11 सदस्य आहेत, समिती सदस्य आहेत आणि गाळा खरेदी केला अशा ह्या दोघांच्या विरुद्ध आम्ही तक्रार पोलीस ठाण्यामध्ये, चारकोप पोलीस ठाण्यामध्ये दाखल केली होती. त्याच्यानंतर तिथे आम्हाला सुरुवातीला अजिबात न्याय मिळाला नाही. आम्ही DCP साहेबांकडे आम्ही तक्रार दाखल केली, तिथेही आमच्या तक्रारीची दखल घेतली गेली नाही. म्हणून आम्ही माननीय न्यायालयात 156(3) CrPC अन्वये दावा दाखल केला आणि त्याच्यातून आम्हाला माननीय न्यायालयाने आदेश दिलेला आहे या प्रकरणी गुन्हा दाखल करण्याचा, त्याप्रमाणे गुन्हा दाखल झालेला आहे.
आपण बोलत आहात की ॲडिशनल जागा देण्याची कबुली बिल्डरने यांना दिली होती, ते लेखीमध्ये दिली होती?
की PAAAची जी ॲग्रीमेंट आहे, जो करार आहे, जो स्वयंपुनर्विकासासाठी बिल्डिंग गेली तेव्हा तसा जो करार झालेला त्या करारामध्ये मेन्शन आहे की आमचं अतिरिक्त क्षेत्रफळ आमचं आहे जे आम्हाला मिळायला पाहिजे.
आता आपली मागणी काय नेमकी?
आमची मागणी हीच आहे की आमच्यावर अन्याय झालेला आहे, त्याच्यामुळे संबंधितांवरती न्यायालयाच्या आदेशाप्रमाणे कारवाई सुरू व्हावी.